हाय सगळ्यांना नमस्कार, शुभ दुपार. जेवाय चालायची तर जेवाय वाट्यावर जावा कुठं जावं, थांबा आत्याला विचारू. तर तुम्ही पण या जेवण करा छानपैकी. आम्ही पण जेवण केलंय. कांदा परत न पेरू, काल ऋतुजा आलती पेरू घेऊन, दाखवायचंच राहिलं. होय. आणि आमचं दुधू का नाही आरामशीर असं इरबळ चुलीवर तापतं, त्याला कुणी काय उचलत नाही काय नाही. <laughs> होय, मस्तपैकी साई ती. मग त्यावर आमचं बापू येतात इकडून तिकडून. <laughs> होय.
साईवरलं बापू आहेत आमचं, बापूला लागतं साय बाया, त्याच्यामुळं
आता ती जेवलं, बापूंचंही झालं. आणि पोरं काय माहित, पोरांचं पेपर चालतंय, मग पोरं उशिरा व शाळेत नेतात घरी. मग आता आम्हाला लागली भूक, काय करू?
त्यांना
अश्विनीला हाक मारली, अश्विनी काय येईना,
का नाही नाही काय
ती बसल्या पोरींचीच वाट बघित. काकींचा मसाला तरीच आणतोय नुसता. होय, तिकडे आहे का? तर या तुम्ही पण असं मस्तपैकी जेवण करायला छान छान असं. आणि कोणाकोणाला शेवग्या शेंगा आवडती असं वडून खायला सांगा कमेंट करून. मला शेवग्या शेंग लय आवडते खायला. आता गेले अश्विनीला हाक माराय. अश्विनी काहीतरी घरात काम करीत असं आत्या, तिला मी पण हाक मारून आली.
नाही सोडलं, आलं की घरी आज.
तो कसं जुळवलेलं कसं करून ठेवलं
आवा गळावलं तू ते यावं द्यायची.
असून दे आता काय, राहून द्या राहून द्या राहून द्या.
काय म्हणते आता ह्या काही लसूण ऐकून घ्या. मी काय म्हणतोय, ह्याला पैसा चारशे रुपये किलोनी आणला.
हा,
किती आणला?
तुम्ही सात आठशे रुपयाचा मग वायाच घालवला असेल आतापर्यंत, होय?
बारा किलो आणला बघा, बारा किलो.
मारा की.
दोनच कसं वापा लागलं बारा किलो.
नाही नाही, ते वाप पाच आहेत, ऐकून घे. मी चार किलो
हा, मी म्हणलं तुम्ही बारा एक किलो,
सोळाशे रुपये गेले. आणि हिन तो किती आणलं? चार,
आम्ही नाही आणलं,
मी आणला साडेतीन किलो.
साडेतीन. मग साडेतीन आणि चार साडेसात किलो लसूण. आता माझं सोळाशे रुपये ही इकल्यावर दिलं पाहिजेत का नाही व्यवहाराने आपलं, म्हणजे मुदाम नाही म्हणत. आता हे म्हणतात तुम्ही कालवण नाही होय खात, म्हणजे <laughs>
तो का आपणच म्हणलं, आपणच म्हणलं, आम्ही तर म्हणलो नाही.
आम्ही तर काय बोललो नाही.
मग का आहार पण म्हणता तुम्ही अशी
ज्याची त्याला स्वप्न दिसते त्याच्यावर.
लसूण लसूण तर आता काढून का म्हणलो काय म्हणू.
उलट बोलते ती. हा मग असं होतं, पदशीर चाललंय, आबाळ येत या रात्री इजा लावल्या.
कशाचं पदशीर चाललं?
हा बोल तुझं काय. हा
कशाचं पदशीर? लगेच सोळाशे रुपये मागताय.
<laughs>
आजीनं कुठनं आणायचं?
कुठं आणायचं? म्या तुमच्याकडे सगळी बिल.
आता तुला मी म्हणलं कशाची बिल माझ्याकडे?
मार्केटला बापू, मार्केटला तुम्ही जाता सगळीकडे, तू तुम्हीच जाता.
बापूच्या नावावर सगळा शिक्का, इकडं आम्हाला कुठं पैसे मागायचं?
अहो माझं नांगरट ते गहू काढायचं, द्यायचं
आम्ही कसे सोळा
गो गहू काढाय मी पैसे दिलत
घ्यायचं तसं नाही, पण गहू आणला ना म्या टाकायला ही म्हणजे समजा माझ्याकडे. हा पदशीर.
मग आता तुम्ही मालक आहे म्हणजे सगळंच असतं मालकाकडे.
अरे मालक पण
ऐक की आजे, सगळं नांगरायचं ते आधी पैसे ठेवायचं.
कारभारी कारभारी
थांब, प- अं, म्हणजे पहिल्यांदा अं, काय मांडून करून घ्यायचं आणि ते पैसे आलं का, झालं का सगळं पीक निघले का
तीही मागते ती
हो
नाही, ती त्या ट्रॅक्टरवाल्याचं सगळ्यांचं द्यायचं आणि जेवढं स हजार दीड हजार फायदा झाला का ते सगळा तुमचाच असतो, तुम्ही घरी देतच नाही.
मग. हा देत नाही म्हणजे राहतायच काय रे.
बघा अण्णा किती व्यवस्थित बोलला म्हातारा, व्यवस्थितच सांगितलं म्हाताऱ्याने.
हा <laughs>
हा आता आला अंगलोट, आता अंगलोट आलं की असून दे.
असू द्या, हे कसं आहे, दरीची माती दरीलाच जाती, फक्त जगायचं आपलं कसं आहे पेट्रोल. आता हे म्हणतात साखर संपली.
आणि त्यातला हजार रुपये तर पेट्रोलवरच जात असते.
आता साखर मी चार बारे आणल्या, चार किलो किलो किलोने हसू नको.
बापू एक सांगा की, तुम्ही एक सांगा की, ऐका की
आणि कारखान्याचे म्हणतात ना, मी म्हणलं कारखान्याची आणतो पण पैसे द्या आता, आता काय येणं नाही.
थांब थांब.
आणि येण
तुम्ही बापू तुम्ही रोज
आता नका ऐकायचे आमची, आम्ही देऊ.
येणं नाही म्हणलं की गाणं गायचं नाही.
किती, ऐका की, तुम्ही रोज किती मोठा साखर खाता तुम्ही?
हा कोण आता काय याची खातो साखर? साखर ठेवते ती बघा एक चमचा, बारका चमचा.
बापू थांबा तुम्हाला मी सांगतो, सकाळचं उठलं तर बापूंची मुठी बघते का तेवढी भरून बापू सकाळचं साखर खाते, तर दुपारनं जेवाय घरी आलं का तवा एकदा खाते आणि संध्याकाळी झोपताना थोडंसं दूध आणि साखर पिते.
<laughs>
सकाळचं एकदा, दुपारचं एकदा आणि संध्याकाळ.
अंडा म्हणजे तो काढून ठेवले होय.
आता मग मी घरीच असतोय, मला दिसणार नाही का मग?
नाही तुझं बरोबर आहे.
आणि मी घरात गेलो की डोकवा येते ती,
अहो
कोण येत आहे
म्हणजे
मी गे- गेलोच नाही अजून, तुम्ही बघितलंच नाही मी अजून. तुम्ही घरात गेल्यावर का बघितलं सांगा.
असं होय. पण असं द्या कसं असेल तसं.
इकडं आम्हाला नको नको होतंय लसूण नीट करून.
आता
कशाला तुम्ही अंगलोट आलं की असून दे.
अंगलट काय आलं काय, मी चोऱ्या केल्या काय?
मग आम्ही केल्या होय.
हा असं द्या पदशीर आपला अण्णा चमकीव मला
देवा परमेश्वरा
नाही असून द्या, बापूंना साखर जरा आवडते जास्त, त्यामुळे खात्यात.
जातो दार्यावर मी. हा जातो, सुखी राहा सगळी.
कुठे जाता
हा मी बी सुखी या.
नाही नाही,
कुठे जाता म्हण
झोप
दार्याव दार्याव जातो. हा.
तुम्ही नाही सुखी.
नाही.
जांभळ्या दिवशी केला का अभ्यास?
हम्म.
चालले गुरांची झालूट करायची. आबाळ बघा किती आले.
साडेपाच वाजले असतील किंवा पावणे सहा. हा इतकं आभाळ आले. आज तर काय यायला येते, रोज दहा वाजता यायचं, पण आज बघा मग नेमकं यायचं आहे का नुसतं आभाळ आलंय. पावसाळ्यासारखं चाललंय ह्या उन्हाळ्यात, भर उन्हाळ्यात. काय फायदा पण आता पाऊस पडून. पावसाळ्यात पडला तर ती फायद्यालाच आहे, तरी आता कुणाचं नुकसानच आहे. कुणाचं गहू काढलं नाही तर कुणाचं हरभरा काढलं नाही, कुणाचं काय कुणाचं काय, कुणाच्या बाग नाही गेली द्राक्षाची. आणि ह्या असल्या पावसाने वाटुळं होतं. तर लसूण नीट करून ठेवलाय सगळं, अजून बागायचा राहिला. आणि आता म्हणलं हे गुरांचं आधी आवराव सगळं, बघू बाकीचं चाललंय अजून. बघा कसं मस्त आभाळ आले, पण वातावरण कसं दिसतंय बघा की आभाळ आल्या. काय चिऊ काय
थांबाय जरा मी फक्त आणि सोडून येणार तुला.
जाऊ दे सगळ्यांना. ए अण्णा तू इकडे ये. तुला मी अभ्यास करायला सांगितला, तू इकडे चल.
काय झालं काय झालं रे?
काय नाही,
काय झालं चिवे?
काय होतंय
चिवीला चिवी आणि ज्ञानीला सोडवायचं पुढची.
काय होतंय?
चिवे गेलती ना
चालले तपली अजून आत्याच उरागतंय देवपूजा.
कोणाबर चाललं?
मम्मी लावती चालत ह्यांना, मी म्हणतो इथं सोडून मी.
येऊ दे की मग काय
बर जा मग, तुला तास झालं सांगते पण ऐकत
अगं काय पेट्रोल जायचंय का रेशमा? काय छेड तिला का तू?
पोरं ऐकत नाही ती हो माझं.
आणि तुम्ही इतक्या लवकर काय कितलं कीर्तन आहे? अरे ऐक ना, मी काय म्हणतोय, नका जाऊ तुम्ही.
हो अजून अरे
जाऊन द्या, मी नाही जायची, जाऊन द्या.
नाही पोरं बी नको.
पप्पा
मग आवई मायदाळे असतात,
अगं लय लांब आहे का रेशमा?
पप्पा
असून द्या.
मायदाय असतात नाही नाही तेच उद्या काढतात.
पप्पा ही लग्नाच्या आधी कोण द्यायला होता?
आजी कुठे गेली? आजी देवाची वाट दूध मी लावाय चालली होती की.
होय होय काय म्हणतोय म्हणे मी रेशमा,
तुम्ही काहीच मान नका ग बसा.
बायको मला अशी गपच करते, मला बोलून द्यायना तपल्या
मग म्हणते सोडवाय नको, नाही जायचं सोडवाय.
तुम्हाला बोलून द्यायचं, तुम्ही चांगलं बोलता का काय?
आता काय वाईट बोलतोय?
तुमचं आणि त्या बापूचं एकच असतं काहीतरी दुसरं.
अगं चांगलं पोर चाललेत बरं, जाऊन द्या सप्त्याला.
अण्णा मूर्ती झाड मूड कसं असतं माहितीये का, चार वेळा इकडं नका जाऊन तिकडं नका जाऊन, हे नका करून ते नका करू.
अग जायचा विषय नाही, जाऊन दे की.
अण्णा जा की त्यांना सोडून ये तिथं.
तूच म्हणते नको जाऊ, आता काय जाऊ?
ए माकडा चावी घरातली.
अरे चप्पल घालून जा आणि चड्डी काढते आणि पॅन्ट घाल बा.
मी जायचंच नाही का त्याला
झालं वाई.
घालवाय कुठं तिकडं थोडीच जायचं या.
मग कुठं कुठला टेम्पो?
इथं टेम्पो पशी आजी आणि मावशी आजी ते ह्यांचा असतो आजी ज्ञानू मावशी
कुठे टेम्पो?
आत्या काय करत होता हो?
चिवी आणि मम्मी ना आजी
काय करत होता?
देवा देवा लावला
हे असे जाते.
मी लावाय चालली होती की.
असं लावला. राहू दे आजी पण आली.
कुठं चला.
चला
बनसोडे येऊ का?
आहे को कोणा टेम्पो चाललाय? सप्त्याला चालले ती बनसोडी वस्तू इथनं लांब आहे, इथून जवळजवळ मला दीड किलोमीटर आहे आणि इकडून जायचं म्हटलं दोन किलोमीटर.
शायनिंग मारू गाडी. हा मी चालवते तू दरवेळेस.
सप्त्याला कीर्तन किती वाजलं? सातला चालू होतं, सात ते नऊ नऊ.
आणि नऊला तर संपत.
पण ह्यांनी जेवणाची पद्धत आधीच घ्यायला पाहिजे चालूतच, किंवा कीर्तन नऊला ठेवायला पाहिजे नियमाने.
काय झालंय
अहो दहा वाजता सगळं उरकतं आणि घरी माणसं बारा वाजले तरी झोपत नाही. मोबाईल इतकी बघतात इतकी बघतात मोबाईल.
बघू दे की, पण भुका लागतात ग माणसाला.
कसं काय काही टेम्पो
काय नाही गेला, निघायचं होता. टिप काय तर लागलंच, आता कसं व्हायचं काय माहित. पावसाळ्यात उन्हाळा आणि उन्हाळ्यात पावसाळा झालाय.
नाही यायचं आता, हे आज नाही लय यायचं त्याला.
गाडी जाताना टिपकत होतं म्हणून थोडं थोडं.
आज बंद होईल पण नाही यायचं. म्हणजे तेलाची किटली राहिली तिकडच. मिरची करते मस्तपैकी. काय झालं, लसूणच राहिला सोलायचा. हे लाईट नाही त्याच्या. आता आमची लाईट पाऊस कुठं वारं सुटतंय ना तवर आधीच लाईट जाते दोन तास तरी.
एक टिप एक टिपका पडतो तर लाईट गेली.
हो आज काय आखी भरून मिरची नाही, आज तुकडं केलं छानपैकी, कारण का मिरची थोडी होती.
रशीची कळते का?
नाही मोकळी रचीची कशाला
हम्म. मग मी म्हणलं तू भरून नाही म्हणलं.
भरून, म्हणजे तीच मोकळी. मोकळी म्हणजे आखी मिरची नसती का अण्णा तशी र, पण तशी नाही करायची.
हम्म.
थोडी मिरची आहे, लय नाही मिरची. मिरची लय असल्यावर ठीक आहे, पण आता थोडी ना त्याच्यामुळं आता तेलात तळून घ्यावं लागेल चांगली. लय वराती तिला खाया टाकून यायचं. गोळी ठेवायची ना, गोळी ना गोळीच्या पोती ठेव.
बर चला.
आता कसं संध्याकाळची वेळ झाली या, आणि कसं आता मिरची झाली की भाकरी करायच्या, त्याच्यामुळं काय एवढं हे नाही. मिरची करायची, धार काढायची मस्तपैकी, मग भाकरी करायच्या बाजरीच्या. अण्णा तो अभ्यास करा, उद्या हिंदीचा पेपर आहे. काय
नाही मगाच्या तर करतोयच की.
करतोय का पण?
तीन वाजल्यापासून केलाय की.
अरे बर, सगळ्यांना गुड नाईट, शुभरात्री.